नमस्कार मित्रांनो, गावाकडची रम्य संध्याकाळ आहे. बघा मस्तपैकी दृश्य आहे संध्याकाळच्या वेळचं. पहिलं दृश्य पहा, बघा बघा मस्त हे झाड कसं छान वाटते संध्याकाळच्या टाइमला, पाहून घ्या. मस्त आकाशामध्ये जबरदस्त वाटते हे झाड आणि हे अशा प्रकारे मस्त छान असं दृश्य आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवतो, बघा दिसलं का नाही तुम्हाला बाबा? बघा हे आकाशामध्ये चंद्र उगवला आहे छान असा, पाहून घ्या. आता जास्त अंधारा पडायचा आहे, जास्त अंधारा पडल्यावर पुन्हा चंद्राचा प्रकाश एकदम डोळ्याने भावणारा रमणीय असा प्रकाश वाटते, चांगलं वाटतं. मग अशा वातावरणामध्ये जेवण करायले, बसा उठायले बरं वाटते अशा वातावरणामध्ये. बापू नाही आलं का बा?
आलं आई आतमध्ये.
काय घराने बसला का?
हो
मला नाही माहीत बाबा. आत्ता मित्रांनो, आत्ता हल्ली सुमित्रा हातपाय धुतले आणि तिकडे ते हे बघा, हे चूल चूल मांडली.
आलं मग.
बघा ही चूल मांडली. आता आता ह्या कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. बघा ही मांडली चूल तिथं, म्हणजे सॉरी सॉरी चूल पेटवली आहे सुमित्रानं आत्ता. आता का करते का सुमित्रा मला माहीत नाही. का का करते वाच हा का बनवायचं?
जेऊ
हो जेवू सर्व जग जग बनवते ना, पण का बनवायचं नक्की?
भात,
नुसतं भातच
ऊन भात.
चांगले सांगत जा ना. चून भात भात बनवतो म्हणते मित्रांनो. बघा आता हे कसं वाटते सांगा आता गावाकडलं वातावरण. आता हे थोडंसं असं दूर आलो, बघा कसं वाटते आमचं घर पाहून घ्या आता. मस्त इकडं आभाळ आभाळ दिसते बघा हे. आता हे हे बघा अशा प्रकारे मस्त चांगलं वाटते वातावरण. घर असं बदलतं.
आली वावरातून ना बकऱ्याकडे गेली, एक वाजता आली. न का केलं मी ना, एक वाजता आली, फरशी पुसली, कपडे धुतले, झाडझुडी केल्या आणि पुन्हा बकऱ्याकडे गेली मी. बकऱ्या इकून आली आता. आता इस्तो केला, आता स्वयंपाक मांडतो. काही भाजी भात करावं का काही राव, चून भात काही बनवतो आता.
चून भात करतो मी तो आता.
हो आता अंधार पडला बाहेरच आहे आता, माशी माशी अंधार पडला. आता काही वावरात जेवली तेव्हाची काही जेवली नाही, तर आता भूक लागून आहे म्हणून आता पटकन जेवण बनवतो.
हो दे मग, हो दे मग,
थोडस स्वतः जेवू.
हो दे पटकन मग.
सकाळी स्वयंपाक करून गेलं तर संध्याकाळी काही.
युवत नुसतं भातच खाल्ला होता ना, मला यासाठी वाढू नाही अन्न नाही पचलं बरोबर.
हो आता कसं आहे,
मग भात खाल्ला मला पचायला पच नाही काय का भानगड.
हम्म भांडे राहून भांडे राहून
आणि ते खडी डाळ खडी डाळ खाल्ली आणि भात खाल्ला, खडी डाळ खाल्ली आणि भात खाल्ला का मला पचायला पच नाही. पण मला म्हणजे सवय नाही लहानपणापासून भात खायची, भात खाल्ला मला पचायला पच नाही, पोळ्याला काय पचते मध्ये.
भांडे राहून गेले घासायचे.
तर आता भांडे घासतो, स्वयंपाक करतो पहिला आणि भांडे घासतो.
हम्म. बस मग व्हिडिओ थांबवतो आता इथं मी.
लई सारी कामं राहते आणि त्यातून आलं का तपन म्हणता तपन राहते, पण आता करावं लागते कामं.
हम्म. हम्म.
काही चार पैसे व्हावा म्हणून मजुरीन जावं लागते. तेला तर तेला मिळाले होईल म्हणून जातो मजुरीनं. जाऊन आली ना वावरात गेली.
आज आज को- कोणतं म्हणलं कामाला तू हा?
किती सारे निंदाले गेलती, मूग निंदाले उन्हाळ्या ते ग नवरगावची गौरकार त्याचा.
कोणाचा? हां हां, त्याच्या झालं नाही का?
उन्हा नाही, उद्याचे दिवस आहे.
असं.
उन्हाळ्या दिवस आता उन्हाळ्यात अं, मे महिन्यात आता मूग सांगवाले होते, उन्हाळ्या वेळी मूग पेरते.
हो.
अं, मूग निंदाले गेली होती.
हम्म.